मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की एक पासून शंभर पर्यंतचे वर्ग कसे करायचे गुणाकार न करता. त्या संख्येने त्या संख्येला गुणलं त्याला खूप मोठा गुणाकार होतोय, पाढे पाठ करावे लागतात, पाढे पाठ असे वर्ग आपल्याला करता येत नाही. पण टेक्निकली आपण जर तुम्हाला शिकवलं तर एका मिनिटाच्या आत तुमचा वर्ग तयार होतोय. आता आपण हेच तंत्र अजून पुढील काय भागात शिकणार आहोत. एकक स्थानी शून्य असेल तर, एकक स्थानी शून्य असेल तर, सॉरी एकक स्थानी पाच असेल तर आपण पाच घेऊ प्रथम, त्यानंतर शून्यकडे जाऊया आपण. एकक स्थानी जर पाच असेल तर त्या संख्येचा वर्ग आपण कसा करायचा? आपल्याला माहित आहे पाचचा वर्ग पाच एक आहे, काय करतो आपण? पाचचा वर्ग पाच गुणिले पाच करतो, पाचा पाचा पंचवीस. परंतु आपण सांगितलं पंचवीसचा वर्ग करा, पंचवीसचा वर्ग, तर सूत्र लक्षात ठेवा, एकक स्थानचा वर्ग मांडा प्रथमतः. एकक स्थानी काय आहे? पाच आहे. पाचचा वर्ग काय येतो या? पाचचा वर्ग पंचवीस आहे, असं पंचवीस लिहायचा. त्यानंतर जी दशक स्थान संख्या आहे, कोणती संख्या या? दोन आहे. त्या दोनच्या पुढची दशक कुठली येते या? तीन येते या. मग दोन आणि तीन त्यांचा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा, सहाशे पंचवीस. म्हणजे काय केलं आपल्याला लक्षात घ्या, त्या एकक स्थानचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस, नंतर ह्या दोनच्या पुढची संख्या येणारी म्हणजे दोन गुणिले तीन, त्याच्यावर किती गुणाकार किती झाला? सहा आला. तो सहा असं म्हणत आहे म्हणायचं. आपण सांगतो सूत्र तुम्हाला लिहून. सूत्र आपला असा या, एकक स्थानचा वर्ग, एकक स्थानचा वर्ग प्लस दशक स्थानच्या संख्येच्या पुढील संख्या, दशक स्थानच्या संख्येच्या संख्येची व त्या पुढील संख्येची पुढील संख्याचा गुणाकार. हे सूत्र लक्षात ठेवा. आता तुम्हाला उदाहरण घेतो, पंचवीस, ट्वेंटी फाईव्ह चा स्क्वेअर करा म्हटलं, सूत्र काय? एकक स्थानचा वर्ग, एक म्हणजे पाचचा वर्ग काय झाला आपला? पंचवीस. डायरेक्ट पंचवीस लिहून टाका.
त्यानंतर दशक स्थानी संख्या किती येते आपले? दोन. मग आता क्रमागत एक, एक नंतर दोन, दोन नंतर काय तीन येतं. मग दोनच्या पुढे संख्या कुठली येते आपली? तीन येते. या ह्या तीनचा आणि दोनचा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा, डायरेक्ट सहाशे पंचवीस मारून टाका. नंतर थर्टी फाईव्हचा वर्ग आपल्याला करायचा आहे. पाचचा वर्ग म्हणून काय पंचवीस, दोनच्या पुढे लिहून टाकायचं पंचवीस. तीनच्या पुढे संख्या कुठली येते या? चार येते या. चार आणि तीनचा गुणाकार करा, चार त्रिक बारा, बाराशे पंचवीस. त्यानंतर पंचेचाळीसचा वर्ग करा, पाचचा वर्ग पंचवीस, चारच्या पुढे संख्या कुठली येते या? क्रमांक चारच्या पुढे संख्या पुढची क्रमांक येते या पाच. चार आणि पाचचा गुणाकार चार पंचे वीस, म्हणजे वीस पंचवीस हा आपला गुणाकार झाला. यानंतर पुढचा आपण पाहूया पंचावन्नचा वर्ग करा. पंचावन्नचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, ह्या दशक संख्या आहे पाच आहे, त्याच्या पुढे संख्या कुठली क्रमांक येते या? सहा येते. सहा आणि पाचचा गुणाकार करा, सहा पंचे तीस. नंतर पासष्टचा वर्ग करूया आपण आता, सिक्स्टी फाईव्ह SQUARE करायला लागला. या पाचचा वर्ग काय करा पंचवीस. या सहा नंतर पुढची क्रमांक संख्या कुठली येते आपली? सात येते, म्हणजे सेवन, सिक्स नंतर पुढची संख्या सेवन, सिक्सचा आणि सेवनचा गुणाकार करा, काय ते सहा सत्तर बेचाळीस. नंतर पंच्याहत्तर, पंच्याहत्तरचा वर्ग आपल्याला करायचा आहे. पाचचा वर्ग पंचवीस, सातच्या पुढची क्रमांक संख्या आठ येते, सातचा आणि आठचा गुणाकार सात आठ छप्पन्न, तो छप्पन लिहून टाकला इथं. नंतर पंच्याऐंशीचा वर्ग करायचा आपल्याला, पंच्याऐंशीचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग पंचवीस, आठच्या पुढची क्रमांक संख्या नऊ येते, म्हणजे नऊचा आणि आठचा गुणाकार आठ नव्वे बहात्तर. पंच्याण्णवचा गुणाकार करा आपल्याला, पंच्याण्णवचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस आणि नऊच्या पुढची क्रमांक संख्या दहा येते, म्हणजे दहाचा आणि नऊचा गुणाकार दहा नव्वद नव्वद. मित्रांनो लक्षात आलं तुमच्या आता? एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करा आहे या समान, दशक स्थानच्या संख्येच्या पुढची संख्या कुठली येते या त्या दोन्ही संख्येचा गुणाकार करा आहे या समान, म्हणजे तुमचं वर्ग तयार झाला. असे साधी सोपी आणि खूप इंटरेस्टिंग अशी ही पद्धत आहे, ही आपण आत्मसात करा. कोणतीही संख्या शेवटी पाच एकक स्थानी येऊ द्या, त्या पद्धतीने आपण त्या संख्येचा वर्ग करू शकतो. मित्रांनो पुढची ट्रिक आपण पाहणार आहोत, एकक स्थानी जर शून्य असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा करायचा.
जुन्या पद्धतीने आपण केलं की दहाचा हा एक स्थानी शून्य आहे, दहाचा वर्ग करा म्हणजे आपण काय करतो, दहा गुणिले दहा, हा दहा दहाचा गुणाकार करायचा शंभर, तर इथं दोन वेळा शून्य आला, दोन शून्य मांडला आपण, तर एकचा वर्ग एकच मांडला. तीच पद्धत आपण डायरेक्ट आपण करूया. दहाचा वर्ग बरोबर शून्याचा वर्ग म्हणजे दोन शून्य अगोदर मांडून ठेवायचं, एका शून्याचा वर्ग दोन शून्य आणि एकचा वर्ग काय झाला एकच. आता वीसचा वर्ग आपण करूया. वीसचा वर्ग बरोबर पहिल्यांदा शून्य दोन शून्य मांडून ठेवायचं, एक शून्य असेल दोन शून्य, दोनचा वर्ग चार. नंतर तीसचा वर्ग आपण करूया. तीसचा वर्ग बरोबर डबल शून्य, तीनचा वर्ग नऊ. चाळीसचा वर्ग आपण करूया. चाळीसचा वर्ग बरोबर पहिल्यांदा डबल शून्य, चारचा वर्ग सोळा. पन्नासचा वर्ग करूया आपण. पन्नासचा वर्ग बरोबर पहिल्यांदा डबल शून्य, पाचचा वर्ग पंचवीस. तुमच्या आता लक्षात आलं असेल, एक शून्य म्हणले की त्याच्या आपण डबल शून्य केलं आणि दशक संख्येचा वर्ग वर केला, हा सध्या जागेवर मांडलं. तर इथून पुढं पन्नासच्या पुढे सगळे वर्ग तुम्ही तयार करायचे, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर अशा पद्धतीने तुम्ही वर्ग बनवा आणि मला ग्रुपवरती मला माघारी पाठवा की आम्ही वर्ग तयार केले सर, एक ते शंभर पर्यंतचे वर्ग तयार केलेत आणि तिन्ही नियमामध्ये आम्ही वर्ग तयार केले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.